पोरांनो, I T job घेणं एवढं पण अवघड नाही जेवढं आपण त्याला बनवलंय. ओके, टेन्शन घ्यायचं नाही, I T job प्रत्येकाला मिळणार आहे. ओके, फक्त तीन गोष्टी प्रत्येक वेळेस मी सांगतो, हार्डवर्क, कन्सिस्टन्सी आणि पेशन्स तुमच्यामध्ये ठेवा, डेफिनेटली प्रत्येकाला जॉब मिळणार आहे. ओके, जय शिवराय. तुमचा दोस्त, मित्र, भाऊ जे तुम्हाला म्हणायचे तुम्ही म्हणू शकता. या व्हिडिओमध्ये तुम्ही क्लिक केलं असेल, जावा येत नव्हतं तरी पण जावा डेव्हलपर बनला, आय टीमध्ये सक्सेस भेटलं, जॉब भेटला, या गोष्टी पॉसिबल मी कशा केल्या, थोडक्यात माझी स्टोरी ओके या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. विषय कसा आहे ऐका. एका लाईक सामान्य कुटुंबातून तर मी आलेलोच आहे, तुम्हाला माहीत असेल, माहीत बी नसेल पण, आणि एका सामान्य कॉलेजमध्ये सुद्धा म्हणू शकतो आपण. गावखडली कॉलेजमध्ये एवढं काय हाय लेवल प्लेसमेंट आणि हे ते अजिबात नाही. ओके, छोट्याशा कॉलेजमधून मी बिलॉंग करतो. लाईक धाराशिव तुम्हाला माहीत जर असेल, खूप जणांना माहीत पण असेल, धाराशिव जिल्हा उस्मानाबाद नाव होतं त्याचं, बरोबर. तिथून मी बिलॉंग करतो. ट्वेल्थ झालं, पुढं करायचं काय प्रश्न पडला. भावाने सांगितलं कॉम्प्युटरमध्ये जायची इच्छा आहे, माहीत पण नव्हतं कॉम्प्युटर काय असतंय. लिटरली टेन्थ नंतर फक्त M S C I T नावाचा कोर्स केला होता. I think सगळ्यांची स्टोरी थोडीशी रिलेट करेल माझ्यासोबत, कारण सगळे तिथलेच आहेत, सगळे याच बॅकग्राऊंडचे आहेत, बरोबर. एम एस I T दहावीनंतर करायची ठरलेलं, केली, कॉम्प्युटरची ओळख झाली, चालू कसं करायचं, बंद कसं करायचं, तरी पण नीट नव्हतं समजत. पुढं करायचं काय ट्वेल्थ नंतर? M P S C decision बघा आपल्या हातात, एम पी एस सी करायची, स्पर्धा परीक्षा द्यायची का कॉम्प्युटरमध्ये जायचं का कुठं जायचं, इकडं तिकडं. मी ठरवलं कॉम्प्युटरमध्ये जायचं. मग बी सी ए नावाचा कोर्स मी सिलेक्ट केला. B C A, bachelor of com bachelor of computer application, okay, select केला. आर्टवरून आर्ट झालं तर माझं बरं का, ट्वेल्थ नंतर आर्ट आहे. आर्ट खूप जणांना वाटतं आर्ट करून काय कॉम्प्युटरमध्ये फ्युचर होतं काय? होतं, जर आपल्यामध्ये जिद्द असेल, ठीक आहे, काही होतं रे. एक गोष्ट सांगू, everything is possible in this world. जर तुम्ही स्वतःला सांगितलं ना करायचंय मला, पॉसिबल, पॉसिबल, इम्पॉसिबलमध्ये शब्द लपला की नाही, पॉसिबल, I am possible. तुम्ही म्हणता ते ऐकता, पॉसिबल आहे. ओके, ऐका. बी सी ए केलं, बी सी एचे दोन वर्ष कोरोनात गेले, कोरोनात गेले. परीक्षा दिली, ती पण लाईक गुगलला विचारलं, hello Google, question answer, literally जे आहे ते. ओके, because हा चॅनल आप रियालिटी सांगतो. पहिलं वर्ष चांगलं गेलं, त्याच्यामध्ये अभ्यास केला, सेमिस्टर पास, एकही बॅक नाही, काही नाही. आणि पुढचे जी दोन वर्ष गेली, शेवटचं सेमिस्टर फक्त ऑफलाईन गेलं, नाही तर बाकी सगळं ऑनलाईन, ऑनलाईन परीक्षा, कोरोना सगळ्यांना माहीतच आहे, तो आला होता आमच्या काळामध्ये. बी सी ए झालं, पुढं करायचं काय?
पुढं करायचं काय याच्यासाठी ठरवलं की आता ऐकलं होतं, खूप जण म्हणले हैदराबादला जावा, पुण्याला जावा, कोर्स करा, कोर्स केल्यानंतर तुम्हाला लाईक चांगलं फळ भेटेल, जॉब भेटेल. ओके, ऐकलं होतं, ठरवलं. मी आणि माझा मित्र आलो, दोघं जण, आमच्यासोबत बाकीचे पण आले, बट मला त्यांच्याविषयी मी न सांगता आमच्याविषयी किंवा माझ्याविषयी मी सांगू इच्छितो याच्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे किंवा कारण माझी स्टोरी आहे. बाकीच्या व्हिडिओमध्ये तर मी बोलतो सगळ्यावरती, पण इथं तरी मी माझ्याविषयी सांगतो, कारण खूप सगळ्या स्टुडंटला लाईक जाणून घ्यायचं आहे काय केलं मी. ऐका, एक गोष्ट सांगू, मी काय केलं याच्यातून लाईक तुम्हाला इन्स्पिरेशन तर भेटेलच, तुम्हाला एक जिद्द येईल, तुमच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण होईल, राव करू शकतो मी पण, माझं पण हेच आहे थोडं बहुत, प्रत्येकजण करू शकतो. That's why मी सांगतोय, असं काही नाही की लय मोठेपण आहे मला असं म्हणतो ना आपण, कसलं काय नाही. ओके, फक्त एक इन्स्पिरेशन भेटावं, प्रेरणा भेटावी. आपण प्रेरणा कोणाकडून तरी घेतो की नाही लाईफमध्ये, सेम तेच. ओके, माझ्याकडून प्रेरणा तुम्ही घ्यावी एवढा मी मोठा नाही आहे, एवढा मी मोठा नाही आहे, बट क्वचित लाईक काही थोड्या गोष्टी तुम्ही माझ्याकडून शिकू शकता, एवढा तरी मी नक्की मोठा आहे. मी स्वतःची स्तुती प्रशंसा करत नाही आहे, बट जस्ट एक लाईक गोष्ट मला काही स्टुडंटनीच विचारली, that's why मी हे तुम्हाला सांगितलं. ठीक आहे, स्टुडंटचाच फीडबॅक आला, त्यामुळं मला हा व्हिडिओ बनवावा लागला. ठीक आहे, ऐका, मग कोर्स चूज केला, कुठं केला, काय केला, डज not matter, काय केलं कसं केलं त्याच्यामध्ये ते मॅटर आहे. कोर्स लावल्यानंतर मित्रांनो, लाईक पुण्यामध्ये आल्यानंतर सगळ्यांना माहीत आहे चमकणाऱ्या गोष्टी खूप आहेत आजूबाजूला, पण आपल्याला डिस्ट्रॅक्ट नाही व्हायचं. प्रत्येक वेळेस मी ते सांगतो, डिस्ट्रॅक्ट झाले खूप जण, बट मी, माझा मित्र असेल, आम्ही डिस्ट्रॅक्ट नाही झालो. आमचा पाथ सेट होता, आमचं गोल सेट होतं, करायचं आहे काय आम्हाला, करायचं आहे काय लाईफमध्ये, अचीव काय करायचं आहे. फसलो गेलो, मान्य करतो, फसलो गेलो, म्हणजे फसवणूकसुद्धा झाली, मी सांगितलं व्हिडिओमध्ये मागच्या, आम्ही फसलो गेलो कन्सल्टन्सी थ्रू, आम्हाला दोन तीन हजार रुपये आमचे गेलेच होते, पण त्याच्यातून आम्हाला एक्सपिरियन्स आला, कळाल्या कळाल्या सगळ्या गोष्टी, पुण्यामध्ये कसं सर्वाईव्ह करायचं, कसं राहायचं, कसं वावरायचं, हे आम्हाला तिथून कळालं. मग अभ्यास करत असताना अभ्यासाची पद्धत आमची सांगतो, एवढं काय वेगळं नाही केलं. फक्त अभ्यास करताना आम्ही जी कॉन्सेप्ट सरांनी शिकाय शिक शिकवली ती कॉन्सेप्ट प्रामाणिकपणे अंडरस्टँड करून त्याच दिवशी त्या कॉन्सेप्टला वाइंडअप करायचं. मी प्रत्येक वेळेस ते सांगतो, जे शिकवलं ना आज तुमचं ते झालंच पाहिजे. इव्हन माझी पद् अभ्यासाची पद्धत वेगळी होती, माझ्या मित्राची वेगळी होती. माझी काय होती, भाई कॉन्सेप्ट शिकवली आज, let suppose what is Java किंवा जावाचे फीचर्स, भाई ते जावाचे features, what is Java, definition वगैरे सगळ्या पॉईंट्स नोट डाऊन करायचे, एक्सप्रेस that. त्यामुळे मी परफेक्ट आहे त्याच्यामध्ये. मला कुठली कॉन्सेप्ट आता विचारायला लगेच सांगू शकतो मी, because ते मी म्हणजे परफेक्ट केलं आहे. आणि त्यावेळेसच मला कॉन्सेप्ट सुचली की यार आपण हे व्हिडिओ यूट्यूबवरती सुद्धा टाकू शकतो. कॉन्सेप्ट सुचली होती संदीप माहेश्वरी सरांकडून, मग ते व्हिडिओ मी घ्यायचो आणि यूट्यूबला टाकून द्यायचो, शॉर्ट व्हिडिओ. पण तिथून काय झालं माहिती आहे का, शॉर्ट व्हिडिओ तर यूट्यूबला टाकायचो, मला वाटलं नव्हतं हे मॉनिटायझन हे आणि ते असतं खरंच बरं का. फक्त मी एक संदीप माहेश्वर सरांनी सांगितलं होतं की तुम्ही काय करा, मोबाईल आहे दहा हजाराचा, व्हिडिओ बनवा, टाका, कम्युनिकेशन इम्प्रूव्ह होईल. जर व्हिडिओ चालले यूट्यूब यूट्यूबमध्ये करिअर होईल. हा टास्क आणि त्याच्यामुळे मी टाकत होतो. मला काही माहीत नव्हतं कसं मॉनिटाईज होते काय, लिटरली खरंच माहीत नव्हतं. व्हिडिओ टाकत गेलो टाकत गेलो, शंभर व्हिडिओ टाकले, शंभर सबस्क्रायबर. अरे म्हणलं सबस्क्रायबर वाढतात, व्ह्यूज भेटतात. मी म्हणलं शंभर सबस्क्रायबर शंभर व्हिडिओ, असं होत नाही जनरली. शंभर व्हिडिओला तुमचे लांब दहा पंधरा हजार होतात. आता या चॅनलवर बघा पन्नासच व्हिडिओ आहेत, पण सबस्क्रायबर लांब चालले. पण त्यावेळेस माझा जुना चॅनल आधी आणि जावा तुम्ही चेक करू शकता, शंभर व्हिडिओ शंभर सबस्क्रायबर. मला खूप जण म्हणले अरे काय येड्यासारखा करतोय, उगाच व्हिडिओ टाकतोय, उपयोग पण नाही, एवढे व्हिडिओ टाकले सबस्क्रायबर पण तुझे वाढत नाहीत. पण मी म्हणलं अरे भाई मी याच्यासाठी करतच नाही आहे, मला माझं कम्युनिकेशन इम्प्रूव्ह करायचं आहे. कम्युनिकेशनसाठी मित्रांनो तो केलेला अट्टास होता आणि कॉन्सेप्ट अंडरस्टँड होण्यासाठी तो ते मी केलं होतं. आणि त्याने माझ्या कॉन्सेप्ट अंडरस्टँड झाल्या. लाईक मला डेफिनेशन विचारली कोणी, like tell me what is polymorphism, मी लगेच सांगू शकतो. Polymorphism is the process of providing multiple implementation to the method to perform some operation on the basis of parameter type of subtype. हे मला त्या कॉन्सेप्ट थ्रू अंडरस्टँड झालंय, येते लक्षात. त्या कॉन्सेप्टनी भाई व्हिडिओमध्ये बोलत होतो, त्याच्यामुळे मला त्या परफेक्ट झाल्यात. पुढं हे कळालं तुम्हाला यूट्यूब कसं स्टार्ट केलं. पुढं हळूहळू हळू आम्ही कॉन्सेप्ट रिवाईज केल्या, जॉबला अप्लाय कसं केलं ते सांगतो. लिंक्डइनवरती आम्ही कनेक्शन्स बनवत होतो, लिंक्डइनवरती आम्ही खूप खूप रेफरन्स बनवले, खूप जणांना कनेक्ट केलं, जे जावा डेव्हलपर कम्युनिटीमध्ये आहेत, फुल स्टॅक जावा डेव्हलपर, सगळ्यांना कनेक्ट करत होतो. ओके, काही ठिकाणी फसलो ते पण सांगितलं मी. आणि त्याच थ्रू एका छोट्याशा स्मॉल कंपनीमध्ये जॉब लागला. सहा महिन्याचा कोर्स झाल्यानंतर एका महिन्याच्या आत. आता हा जॉब लागला कसा भाई, एक सांगू तुम्हाला, कॉन्सेप्ट अंडरस्टँडिंग खूप महत्त्वाची होती. मला पण लागला, माझ्या मित्राला पण लागला. कॉन्सेप्ट इंटरव्ह्यूमध्ये मी सांगितल्या, ओके, इव्हन प्रॅक्टिकल नॉलेज कमी होतं, पण थिअरॉटिकली माझा बेस खूप स्ट्रॉंग होता आणि त्या भरोश्यावरती जॉब लागला. एंट्री घेण्यासाठी काय पाहिजे? You need to express whatever you have in your mind. Express केलं, त्यांना आवडलं, कलेक्शन सांगितलं, रेस्टिफाय सांगितलं, हे सांगितलं, ते सांगितलं, संपला विषय, लागला जॉब. मग प्रॅक्टिकली नॉलेज कमी आहे ना, अरे होईल ना इम्प्रूव्ह, होईल ना इम्प्रूव्ह, गेल्यानंतर झालं improve. And now I am doing the job in I T. Okay, also मला आवड होती ट्रेनिंगची, also I am giving the training, both parallelly. येते लक्षात? त्यामुळे ही छोटीशी जर्नी, आणखीन खूप साऱ्या गोष्टी सांगायच्यात, पण आपला टाईम महत्त्वाचा आहे, त्यामुळे जास्त टाईम नाही घेऊ इच्छित. ओके, माझा मित्र, आम्ही दोघं येऊ त्या पॉडकास्टमध्ये, आम्ही सगळं इन डेप्थ सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू. पण एक गोष्ट जाता जाता सांगेल मित्रांनो, हार मानू नका, हार मानू नका. प्रत्येक गोष्ट पॉसिबल आहे, तुम्हाला जे करायचे ते पॉसिबल आहे, फक्त पाहिजे जिद्द पाहिजे.
फक्त कष्ट करण्याची तयारी पाहिजे, कष्ट करण्याची तयारी पाहिजे. आभाळाला सुद्धा हा टेकवायची, आपण म्हणतो ना, आपण टेकवू शकतो, टेकवू शकतो, त्यात काहीच म्हणजे दुमत नाही आहे. ओके, त्यामुळं प्रत्येकजण कष्ट करत राहा, जे चालू आहे संयम ठेवा, खूप महत्त्वाचा असतो जिंदगीमध्ये, जीवनामध्ये. ठीक आहे, वाईट संगत कधीच लागू देऊ नका, नाहीतर जिंदगीचे बारा तेरा वाजायला वेळ लागत नाही. ठीक आहे, चाललाय रस्ता, चांगला रस्ता पकडा, डेफिनेटली पुढं सक्सेस तुमची वाट बघतोय. मी भेटू तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ तुमची कमेंट सेक्शनमध्ये मी वाट बघतोय, प्रत्येकाने कमेंट करा या स्टोरीबद्दल. जय शिवराय.